गगनबावडा तालुक्यात पावसानं थोडी उसंत दिल्यानं शेतकरी भात पेरणीच्या घाईत आहेत. वापसा येणाऱ्या शेतात मशागत करून जमेल तसं धुळवाप पेरणीचा पेरा साधण्याचं काम सुरू आहे. निचरा होणाऱ्या रानात घात लगेच येते, अशा रानात शेतकरी पेरणी करण्यात गुंतला आहे. यावर्षी पावसाची सुरुवात अपेक्षेपेक्षा अगोदर आणि लवकर झाली. पाऊस उघडतो की नाही अशी चिंता असताना गगनबावडा तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून उघडीप मिळाली आहे. त्यामुळं वापसा असलेल्या शेतात पेरणी उरकण्याची घाई होतीये. मनुष्यबळ मिळत नसल्यामुळं घरातील लहान थोरांसह सगळेच शेताची वाट धरतायत. 8 जूनला मृग नक्षत्र येतंय. अवघ्या 8 दिवसात पावसाची सुरुवात होणार आहे ही धास्ती मनात असल्यानं शेतकरी पेरणीची लगबग करतायत. या गडबडीत पेरक्याची उणीव भासतीये. पेरणीत महत्त्वाची भूमिका पार पाडणारा पेरका लोकांकडून कसलंही मानधन अथवा मोबदला घेत नाही. फक्त पैर आणि मदत अशा भावनेनं केलेली एकमेकांना मदत हाच उद्देश असतो. बळीराजाचं हे एक उदारमताचं उत्तम उदाहरण आहे. गावागावात अशी पेरक्याची कला असणारे मोजकेच शेतकरी असतात. मात्र सर्वांचीच लगबग असल्यानं पेरका मिळत नसल्यानं पेरणी खोळंबली आहे.